नवीन शैक्षणिक धोरणानुसार महाविद्यालयासह विद्यापीठातील विद्यार्थ्यांना देशातील विविध कंपन्यांची रचना, त्याचे सुरू असणारे विविध प्रकल्प यांची माहिती व्हावी याकरता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, दिव्य IT solution आणि एचआर इंटरॅक्ट यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यासह राज्यातील एचआर यांच्या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यासह देशात विविध कंपन्या असून त्याचा महत्त्वाचा घटक असतो तो एचआर विभाग. त्याच्या माध्यमातून कंपन्यांचे विविध प्रकल्प सुरू असतात. त्यामुळे या कंपन्यातील एचआरची कार्यक्षमता, तिथे वापरले जाणारे तंत्रज्ञान यांची सांगड कशा पद्धतीने घातली गेली पाहिजे याबद्दल ज्ञान आणि त्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी याकरता या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नेहमीच नवनव्या तंत्रज्ञानाची कास धरून राज्यासह देशात अग्रेसर राहिला असून यापुढे जागतिक पातळीवर विद्यापीठाचे विद्यार्थी गेले पाहिजे. याकरता विविध कंपन्यांनी पुणे विद्यापीठातील माहिती तंत्रज्ञान विभागाला भेट देण्याचं आवाहन विभाग प्रमुख डॉक्टर आदित्य अभ्यंकर यांनी यावेळी उपस्थित कंपन्यांच्या एचआर यांना यावेळी केले.
डॉक्टर आदित्य अभ्यंकर, तंत्रज्ञान विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून काम करतो. मला आज खूप आनंद होतो आहे की DVIT solutions या आमच्या इंडस्ट्री पार्टनरबरोबर आम्ही ही एचआर मीट ऑर्गनाईज केलेली आहे आणि 70पेक्षा जास्त कंपनीचे रिप्रेझेंटेटिव्ज आज इथे उपस्थित आहेत. आणि आमच्या दृष्टिकोनातून ही ॲक्टिव्हिटी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता खूप ऑपॉर्च्युनिटीज यातनं निर्माण होणार आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आत्ता NEP, National Education Policy 2020मुळे विद्यार्थ्यांना इतक्या फ्लेक्सिबल पद्धतीचं शिक्षण दिलं जात आहे आणि त्यामध्ये प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग आहे, त्यामध्ये इंटर्नशिप्स आहेत आणि खरं तर विद्यार्थ्याच्या हातात डिग्री येण्याच्या आधीच त्याला जॉब मिळाला पाहिजे, त्याला प्रोफेशनल वर्ल्ड कसं असतं, इंडस्ट्रीमध्ये काम करण्याचा अनुभव कसा असतो याचा कुठेतरी अनुभव मिळाला पाहिजे. याच्याकरता अधिकाधिक कंपन्यांना पुणे विद्यापीठाबरोबर जोडून घेण्यासाठी म्हणून आजचा खरं तर हा कार्यक्रम आहे. आणि जवळजवळ 70पेक्षा जास्त कंपनीज आज आलेल्या आहेत, सगळे एचआर रिप्रेझेंटेटिव्ह आलेले आहेत, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं चांगल्या विचारांची देवाणघेवाण होती आहे.
मेरा नाम दिनेश गुप्ता है और मैं एचआर इंटरैक्ट का मैनेजिंग कमेटी मेंबर हूँ. एचआर इंटरैक्ट एक फोरम है एचआर के लोगों के लिए. हमारा मेन इंटेंशन, मेन उद्देश्य ये होता है कि नॉलेज शेयर करें हम एचआर की कम्युनिटी के साथ. हमारा लिमिटेशन ये नहीं है कि वो IT या नॉन IT industry से होना चाहिए. They can be, वो किसी भी स्ट्रीम से हो सकते हैं जब तक वो एचआर के लोग हैं. और हमारा नॉलेज शेयरिंग और सोशल कॉज का मेन उद्देश्य होता है, जिससे हम ज़्यादा से ज़्यादा लोगों को एचआर के बारे में और एचआर में जो नई नई डेवलपमेंट्स होती है उसके बारे में बता सकें. हमारा जो यूनिवर्सिटी से जो कोरिलेशन होता है, क्या होता है कि जो एचआर के जो नए नए प्रोजेक्ट्स आते हैं और उनको हम डेवलप करने के लिए स्टूडेंट्स को कैसे तैयार करें, तो वो इन्फॉर्मेशन हम कॉलेजेस को पहुंचाते हैं. उसी तरीके से हमारे यूनिवर्सिटी से टाई अप होता है. आज का जो प्रोग्राम है वो एक ऑर्गेनाइजेशन वाइटैलिटी पे डिस्कशन हुआ है, बट इससे ज़्यादा क्या होगा कि यहाँ जो 150 एचआर लोग आए हैं आज के दिन में, उनका कॉलेजेस, उनका सावित्रीबाई फुले यूनिवर्सिटी से वन ऑन वन इंटरेक्शन होगा, उनका प्रेजेंटेशन बताया जाएगा जितनी जनता है यहाँ पे उनको. एंड आफ्टर this session जब हम ब्रेक करेंगे, उस दौरान वन ऑन वन मीटिंग हुई होंगी कुछ लीडर्स के साथ, जिनमें उनको बताया जाएगा कि आज के दिन में कॉरपोरेट्स का नीड क्या है एंड यूनिवर्सिटीज़ वो कैसे प्रोवाइड कर सकते हैं, उस पर चर्चा होगी आज.